हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मोडलेली फुलं अबोल गंध. विजू म्हणजे विजया, 23 वर्षाची, गावातलीच, पण नुकतीच शहरातून शिक्षण घेऊन परत आलेली. लांबसर केस, भुरकट डोळे आणि चालताना थोडासा गर्व होता तिच्या पावलात. पण कुणाशी बोलताना तिची नजर खालीच असायची. गावात सगळे म्हणायचे, ही मुरड गावातली नाय गं, ही तर शहरातली झाली गं आता. तिचं घर म्हणजे जुनं पण मजबूत. बापाने गवंडीकाम केलं, आई अंगणवाडी सेविका होती. आता विजू स्वतःच शाळेची शिक्षिका झाली होती. शेजारी राहायचा तो श्रीकांत उर्फ शिऱ्या. वय वर्षं 28. टणक शरीर, गावातली शेती, भुईमूग, ऊस, गुरांची सेवा हेच त्याचं जीवन. तो फारसं बोलायचा नाही, पण जेव्हा त्याचं हसू उमटायचं ना, गावातल्या पोरींची हृदयं धडधडायला लागायची. शाळा संपल्यावर विजू नदीवर जात असे, शांत बसायला. त्या दिवशी ती तिथे बसली होती. पाणी चंद्रासारखं चमकत होतं. शिऱ्या गाई नेऊन परत येत होता. त्याचं अंग घामानं ओलं झालं होतं, शर्ट खांद्यावर. विजूच्या नजरा चुकल्या नाहीत. काय बघतोय विजयाबाई?" तो गमतीत म्हणाला. ती हसून म्हणाली, "गुरं नीट आड्यात घाल, मग ये सांगायला. तुझ्या शाळेच्या पटांगणात यायचं होतं, पण आता वाटतं नदीचं अंगण भारी आहे." तो डोळा मारून म्हणाला. त्याच्या या बोलण्यात एकदम गावठी थेटपणा होता, पण काहीसा लोभही. श्रावणाचा महिना होता. पावसाच्या हलक्या सरी आणि वातावरणात एक गोड गंध होता. एका रात्री विजूच्या अंगणात वीज गेली. शिऱ्या अंगणात येऊन म्हणाला, "बाया, झोप नाय लागणार आज. तुला जर वाटत असेल तर एकटं नको वाटू दे." विजू हसली, "शिऱ्या, तू फक्त लाईटसाठी आलास की माझ्यासाठी? लाईट गेली की शरीर उघडं वाटतं, पण तुझं मन उघडं आहे का हे बघायला आलोय." त्याच्या त्या वाक्यात डबल मिनिंग होता, पण आवाजात गंभीरता होती.
विजू म्हणाली, "गावठं बोलतोस, पण नजर मात्र प्रेमळ असते तुझी." त्या रात्री दोघं अंधारात खूप वेळ बोलत राहिले. पावसाच्या सरी अंगावर पडत होत्या आणि मनावर गोडसर आठवणी. शिर्या तिच्या केसांतून पाण्याचे थेंब अलगद बाजूला करत म्हणाला, "हे केस म्हणजे तुझ्या मनाच्या गोष्टी. प्रत्येक थेंब म्हणजे एखादी अबोल भावना." विजूच्या अंगावर शहारे आले. काही शब्द शरीराला स्पर्श करतात आणि काही थेट आत्म्याला. ती त्याच्या जवळ गेली. त्याच्या अंगाला हात लावत म्हणाली, "शिर्या, तू माझ्या आयुष्याचा पाऊस बनशील का?" तो हसून म्हणाला, "फक्त भिजवणार नाही, पण तुला दरवेळी कोरडं करायला माझा शर्टही तयार आहे." थोड्या आठवड्यांनी त्यांचं लग्न झालं. पण लग्नाआधीच गावात अफवा पसरल्या, ते दोघं रात्री अंगणात बराच वेळ बोलतात. ती विजू नुसती शहाणी नाही, तर सरळपणा विसरलीय. पण शिर्या सरळपणे सगळ्यांना म्हणाला, "हो, आम्ही प्रेम करतो. आणि हो, अंगणातला अंधार आमचं प्रेम स्पष्ट करतो. पाप नाहीये, प्रेम आहे." विजू आणि शिर्या आता एकत्र शेती करतात. रात्री ते अंगणात चंद्रप्रकाशात बसतात. त्यांचे संवाद अजूनही गावठी, पण प्रेमाने भरलेले असतात. शरीर हे निमित्त असतं, पण प्रेमाचं खरं घर हे मनात असतं. आजची कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.